नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जे मागील लेक्चर व्हिडिओमध्ये मिश्र उदाहरणे, रेल्वेवरील जे मिश्र उदाहरणे आहे त्यांची जी सिरीज चालू केली होती त्याचा हा लेक्चर क्रमांक नऊ आहे आणि यामध्ये सुद्धा आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. मागील वर्षी जे काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण जो चालू केलेला आहे त्यामध्ये एक एक आपण प्रत्येक टाईपचे प्रश्न आपण यामध्ये कव्हर करत आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपले जे मिश्र उदाहरणे आहे, रेल्वेवरील मिश्र उदाहरणे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये किंवा या चॅनलवर सुरुवातीला म्हणजे नवीन असाल तर याला सुरुवातीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया प्रश्न क्रमांक एक. आता प्रश्न क्रमांक एक काय दिला आहे बघा. सुरुवातीला तुम्ही या प्रश्नाला जाणून घ्या. मी तुम्हाला या प्रश्नाचं सुरुवातीला पूर्णपणे स्पष्टीकरण देईल आणि त्यानंतरच हा प्रश्न काय आहे, कशा प्रकारे इझिली किंवा शॉर्ट मेथडनी सॉल्व करता येईल ते तुम्हाला सुद्धा सांगण्यात येईल. ठीक आहे, तर पहिले प्रश्न समजून घेत चला. तर प्रश्न काय आहे मित्रांनो बघा, एका कारचा सरासरी वेग साठ किलोमीटर प्रति तास असताना काही अंतर जाण्यास आठ तास लागतात. ठीक आहे, म्हणजेच एक कार आहे, त्या कारला काही अंतर जाण्यासाठी किती तास लागतात? आठ तास. आता काही अंतर जाण्यासाठी आठ तास लागतात म्हणजे आपल्याला येथे अंतर माहीत नाही. काही अंतर येथे शब्द आहे म्हणजे अंतर माहीत नाही. मग सुरुवातीला आपल्याला अंतर काढून घ्यावं लागेल. बघा, साठ किलोमीटर अंतरचा अंतरचं सूत्र काय मित्रांनो? अंतर जर काढायचं असेल तर वेग गुणिले वेळ हे आपलं सूत्र आहे. ठीक आहे, मग वेग किती आहे? साठ किलोमीटर प्रति तास आणि वेळ आहे आठ तास, म्हणजेच अंतर किती होत आहे? अंतर होत आहे आठ सखाम अठ्ठेचाळीस म्हणजेच चारशे ऐंशी. ठीक आहे, आता अंतर आपल्याला मिळालं आहे म्हणजेच साठ किलोमीटरच्या वेगाने, साठ किलोमीटर प्रति तासच्या वेगाने आठ तासात ती कार जी आहे ती कार चारशे ऐंशी किलोमीटर काय होईल, अंतर कापेल. ठीक आहे, आता बघा, जर तेच अंतर साडेसात तासात कापायचे असेल तर, आता बघा तेच अंतर म्हणजे चारशे ऐंशी अंतर, हेच अंतर त्या व्यक्तीला साडेसात तासात कापायचं आहे, म्हणजेच आपण काय करू, अंतर भागेला काय करू, वेळ करू, म्हणजे साडेसात तास. आता चारशे ऐंशी भागेला साडेसात तास म्हणजे किती होतात मित्रांनो बघा, चारशे ऐंशी. आता येथे बघा सात पॉईंट पाच आहे तर पंच्याहत्तर भागेला दहा लिहूया आपण. ठीक आहे, पॉईंट जर हटवायचा असेल, हा पॉईंट जो आहे हा पॉईंट हस हटवण्यासाठी बघा पॉईंट नंतर एक डेसिमल आहे, पॉईंट नंतर एक डिजिट आहे, पॉईंट नंतर एक डिजिट असेल तर दहा, पॉईंट नंतर दोन डिजिट असेल तर शंभर, पॉईंट नंतर तीन डिजिट असेल तर हजार आणि पॉईंट नंतर चार असेल तर दहा हजार, अशा प्रकारे तुम्हाला घ्यावं लागतील. मग आता बघा चारशे ऐंशी हा दहा इथे चारशे ऐंशीला गुणेला चालला जाईल, भागिले पंच्याहत्तर, ठीक आहे, मग आता मला एक सांगा, पंच्याहत्तर आणि चारशे ऐंशी या दोन्ही संख्येला कशाने भाग जातो? पाचनं देऊन बघा. चारशे ऐंशी भागेला जर पाच केला तर पाच नऊ पंचेचाळीस, उरले तीस, सहा पाच सख तीस. हां, म्हणजे पाचने जातो. जर पाचने याला दिला तर इथे येतात शहाण्णव आणि पाचने जर याला दिला तर इथे येतात पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. ठीक आहे, मग आता बघा नऊ शहाण्णव गुणिला दहा म्हणजे नऊशे साठ. ठीक आहे, शहाण्णव गुणिला दहा नऊशे साठ भागेला पंधरा करा. पंधरा एक पंधरा, पंधरा सख नव्वद, उरले सहा शून्य, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ. ठीक आहे, म्हणजे आपल्या इथे उत्तर येत आहे चौसष्ट. ठीक आहे, म्हणजेच चारशे ऐंशी किलोमीटर जर चारशे ऐंशी किलोमीटर साडेसात तासात जर कापायचं असेल तर चौसष्ट किलोमीटर प्रति अवर, चौसष्ट किलोमीटर प्रति अवर या वेगाने काय करावं लागेल, गाडी चालवावं लागेल. मग मला एक सांगा, सुरुवातीला काय वेग होता? साठ होता. आता किती आहे? चार आहे. म्हणजे साठवरून चौसष्ट केला तरच साडेसात तासात ती गाडी चारशे ऐंशी किलोमीटर पार करेल. मग कितीनं वाढला मित्रांनो? चौसष्टमधून साठ वजा केल्यास चार किलोमीटरनं काय झाला, तो वेग वाढला. आणि चार किलोमीटरनं वेग वाढला म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, तुम्हाला हेच विचारलं आहे की साडेसात तासात अंतर कापायचे असेल तर का कारचा वेग किती वाढवावा लागेल, म्हणजेच सुरुवातीला चार होता, आता चारनं वाढवावं लागेल, म्हणजे चौसष्ट किलोमीटरनं तो कारचा वेग वाढवावा लागेल, जेणेकरून चारशे ऐंशी किलोमीटरचा जो अंतर आहे ते साडेसात तासात कव्हर केला जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला जर हा प्रश्न समजला नसेल तर मी परत याला रिपीट करतो. बघा काय म्हटलं आहे तुम्हाला, तुम्हाला हे दिलं आहे मित्रांनो की एका कारचा सरासरी वेग साठ किलोमीटर प्रति तास असा असताना त्या कारला काही अंतर जाण्यास आठ तास लागतात. आता काही म्हटल्यानंतर काही अंतर म्हटल्यानंतर आपल्याला अंतर माहीत नाही, मग आपण अंतर सुरुवातीला काढून घेऊ. अंतर काढण्यासाठी अंतर काढण्यासाठी तुम्हाला वेळ गुणिला वेग करावा लागेल, म्हणजे साठ गुणिला आठ करा, आठ सहा अठ्ठेचाळीस म्हणजे चारशे ऐंशी किलोमीटर हे काय झालं, अंतर झालं. ठीक आहे, आता याच चारशे ऐंशी किलोमीटरला म्हणजे हेच जे अंतर आहे हेच अंतर साडेसात तासात जर कव्हर करायचं असेल तर किती वेळ लागेल, मग अंतर भागेला वेळ करा, वेळ किती आहे सात पॉईंट पाच, साडेसात तास. ठीक आहे, मग चारशे ऐंशी भागेला पंच्याहत्तर भागेला दहा, चारशे ऐंशी गुणिले दहा भागिले पंच्याहत्तर. ठीक आहे, मग बघा पंच्याहत्तरने जर भाग दिला किंवा सुरुवातीला पाचने जर भाग दिला तर येथे येतात पंधरा. ठीक आहे, पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि पाचने जर चारशे ऐंशीला भाग जर दिला तर शहाण्णव, म्हणजेच किती येतात हे शहाण्णव गुणिला दहा नऊशे साठ भागेला पंधरा, आणि नऊशे साठ भागेला जर पंधरा केला तर किती येत आहे चौसष्ट येत आहे. ठीक आहे, चौसष्ट किलोमीटर प्रति अवर या वेगाने जर गाडी चालवली तर साडेसात तासात ती चारशे ऐंशी किलोमीटर कव्हर करेल. मग आता बघा आपला सुरुवातीचा वेग किती होता, साठ होता, आता किती आहे, चौसष्ट आहे, म्हणजे कितीने वाढला, चारने वाढला, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. किती सोपी उत्तर आहे मित्रांनो, किती सोपी याचा उत्तर आहे आणि किती सोपी हा प्रश्न आहे. तर अशा प्रकारे हा होता मित्रांनो मिश्र उदाहरणावरील पहिला प्रश्न. चला बघूया नंतरचा प्रश्न जो आहे, एक रेल्वे ताशी सत्तर किमी वेगाने धावत असून ती रेल्वे पाचशे साठ किमी लांबीच्या प्लॅटफॉर्मला पंचेचाळीस सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती, असा प्रश्न हा विचारलेला आहे मित्रांनो नागपूर पोलीस दोन हजार तेवीस. आणि हा प्रश्नसुद्धा अत्यंत सोपी आहे. ठीक आहे, जेव्हा एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेल्या असतात, ठीक आहे, म्हणजे इथे बघा पहिली लांबी आहे पाचशे साठ आणि दुसरी लांबी तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे, दुसरी लांबी काढायची आहे. तर जेव्हा एकाच उदाहरणामध्ये मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं, प्रकार जे आपण बघितले रेल्वेचे लांबीचे, त्यामध्ये सांगितलं की जेव्हा एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेल्या असतात त्या लांबीची करायची आहे तुम्हाला बेरीज आणि त्याला गृहीत धरायचं आहे अंतर. ठीक आहे, लांबीच म्हणजे काय, अंतर. ठीक आहे, उदाहरणामध्ये प्लॅटफॉर्म, जसं आता या उदाहरणामध्ये प्लॅटफॉर्म दिला आहे, प्लॅटफॉर्म असो, बोगदा असो, काही असो किंवा पूल असो, यांची जेव्हा तुम्हाला लांबी दिलेली असते आणि रेल्वेची लांबी जेव्हा दिलेली असते तेव्हा त्यांची तुम्हाला करायची राहते बेरीज. ठीक आहे, आता येथे आपल्याला रे रेल्वेची लांबी काढायची आहे, मग रेल्वेची लांबी आपल्याला विचारली आहे म्हणून आपण त्याला गृहीत धरूया एक्स. मग ही झाली रेल्वेची लांबी आणि ही झाली कशाची लांबी मित्रांनो, प्लॅटफॉर्मची. ठीक आहे, पाचशे साठ किमी लांबीच्या प्लॅटफॉर्मला, म्हणजेच ही झाली प्लॅटफॉर्मची लांबी, ही झाली रेल्वेची लांबी. आपल्याला रेल्वेची लांबी काढायची आहे, मग हे झालं अंतर. ठीक आहे, त्याच्यानंतर रेल्वेचा वेग किती आहे, वेग आहे मित्रांनो सत्तर किलोमीटर पर आवर, सत्तरचा वेग आहे, म्हणजेच एका म्हणजे सत्तर किलोमीटर पर आवर एका तासाला ती सत्तर किलोमीटर जात आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला वेळ किती दिला आहे, तो वेळ आहे पंचेचाळीस सेकंद. ठीक आहे, यावरून आता तुम्हाला जे आपलं सूत्र आहे, सूत्र काय आहे, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग. ठीक आहे, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग. अंतर किती आहे मित्रांनो, पाचशे साठ अधिक एक्स. ठीक आहे, अंतर आहे पाचशे साठ अधिक एक्स, वेळ आहे वेळ आहे पंचेचाळीस सेकंद आणि वेग आहे सत्तर, आणि हे आहे सेकंद आणि हे आहे किलोमीटर. तर दोघंही युनिट दोन्ही युनिट भिन्न असल्यामुळे आपल्याला इथे पाच छेद अठराने काय करावं लागेल, गुणावं लागेल. ठीक आहे, मग आता अठरा म्हणजेच काय, सायंत्रिक अठरा. ठीक आहे, सायंत्रिक अठरा, अठराच्या जागी आपण सायंत्रिक लिहिलं. आता ते कशासाठी, तर ते याच्यासाठी तीन एक तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस. ठीक आहे, परत बघा बे एक बे, बे त्रिक सहा आणि इथे पस्तीस. ठीक आहे, दोन दोघांनाही भाग दिला सत्तर आणि सहाला. परत बघा तीन एका तीन, तीन पाची पंधरा. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याकडे पस्तीस गुणिला पाचा पाच पंचवीस यांचा करा गुणाकार. पंचवीस पाच एकशे पंचवीसशे पाच हातचे आले बारा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि बारा, पंच्याहत्तर आणि बारा होतात सत्याहत्तर सत्याऐंशी म्हणजे आठशे पंच्याहत्तर. म्हणजेच मित्रांनो पाचशे साठ अधिक एक्स बरोबर आठशे पंच्याहत्तर. ठीक आहे, आठशे पंच्याहत्तर. आणि हा एक्स जसाच्या तसा लिहून आठशे पंच्याहत्तर वजा पाचशे साठ करा. ठीक आहे, पाचशे साठ, कारण की पाचशे साठ इकडे अधिकमध्ये आहे, तिकडे आल्यावर वजाबाकी होईल. आणि आठशे पंच्याहत्तरमधून पाचशे साठ वजा केल्यास पाच एक आणि तीन, तीनशे पंधरा. आणि तीनशे पंधरा म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन, तीनशे पंधरा मीटर याचं उत्तर येईल. ठीक आहे, म्हणजे त्या रेल्वेची लांबी, जी रेल्वेची लांबी तुम्हाला विचारलेली आहे ती लांबी किती मित्रांनो, तीनशे पंधरा मीटर येईल. हा प्रश्न तुम्हाला परत एकदा सांगतो बघा. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला येथे दोन लांबी दिलेल्या आहे, म्हणजे एक लांबी दिलेली आहे, एक लांबी काढायची आहे. प्लॅटफॉर्मची लांबी दिली आहे पाचशे साठ, लांबी रेल्वेची काढायची आहे म्हणजे एक्स. जेव्हा दोनही लांबी दिलेल्या असतात एकाच उदाहरणामध्ये, जेव्हा दोन लांबी दिलेल्या असतात तेव्हा त्यांची बेरीज करून टाकायची. ठीक आहे, काहीही कुठल्याही क्षणाचा विचार न करता सरळ सरळ दोन लांबी दिल्या तर सरळ सरळ त्यांची बेरीज करून टाका. मग आता रेल्वेची लांबी तुम्हाला काढायची आहे, म्हणून आपण त्याला गृहीत धरलं एक्स, आणि ही आहे प्लॅटफॉर्मची लांबी म्हणजे पाचशे साठ अधिक एक्स. आता वेग आहे सत्तर किलोमीटर ताशी आणि वेळ आहे पंचेचाळीस सेकंद. आता हे जे युनिट आहे हे वेगवेगळे आहे. जर इथे किलोमीटर प्रति आवर आणि इथे जर तुम्हाला तासामध्ये दिलं असतं पंचेचाळीस तास, तर पाच छेद अठराने गुणायची काहीही आवश्यकता नसते. ठीक आहे, पण इथे सेकंदमध्ये दिलं आहे म्हणजे हे जे युनिट आहे भिन्न आहे, म्हणून पाच छेद अठराने त्याला काय करा गुणा. मग आपलं सूत्र आहे अंतर पाचशे साठ अधिक एक्स बरोबर वेग सत्तर गुणिला वेळ पंचेचाळीस गुणिला पाच छेद अठरा करा. ठीक आहे, पाच छेद अठरा आणि अठरा म्हणजेच काय साईन त्रिक अठरा. आता हे साईन त्रिक अठरा का लिहिलं, अठराच्या जागी साईन त्रिक का लिहिलं, कारण की आपल्याला इथे भाग तोडण्यासाठी सोपी जाईल. तीन एक तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस. ठीक आहे, परत बघा दोनने जर भाग दिला तर इथे येईल तीन, इथे राहील पस्तीस. परत तीन एक तीन, तीन पाची पंधरा. ठीक आहे, पस्तीस गुणिला पाच गुणिला पाच, पाचा पाच पंचवीस गुणिला पस्तीस म्हणजेच किती येत आहे मित्रांनो, पंचवीस पाच एकशे पंचवीसशी पाच, हातचे आले बारा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि बारा सत्याऐंशी.
ठीक आहे, यांचा गुणाकार येत आहे आठशे पंच्याहत्तर आणि एक्स बरोबर आठशे पंच्याहत्तर आणि ह्या पाचशे साठ काय करा इकडे वजा करा, म्हणजेच किती येतात मित्रांनो तीनशे पंधरा मीटर. काय होईल त्या एक्स म्हणजेच काय रेल्वेची लांबी, रेल्वेची लांबी जी आपण एक्सनं गृहीत धरली होती ती लांबी मित्रांनो तीनशे पंधरा मीटर येत आहे. तर अशा प्रकारे हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन जो नागपूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चला बघूया यावरीलच आणखी उदाहरणे जे आहे. ताशी नव्वद किलोमीटर वेगाने जाणारी पाचशे मीटर लांबीची रेल्वे गाडी त्याच दिशेने ताशी पन्नास किलोमीटर वेगाने जाणाऱ्या दोनशे मीटर लांबी रेल्वे गाडीस किती कालावधीत ओलांडते, असा हा प्रश्न आहे जालना पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. ठीक आहे, आता परत बघा येथे दोन लांबी दिलेली आहे. ठीक आहे, एक ही लांबी आहे आणि दुसरी ही लांबी आहे. मग मी तुम्हाला आधीच सांगितलं की लांबी जर दिसल्या तुम्हाला दोन तर त्यांची सरळ सरळ बेरीज करून टाका, पाचशे अधिक दोनशे म्हणजे सातशे, ठीक आहे, मीटर. ही काय झाली लांबी, लांबी म्हणजेच काय अंतर. ठीक आहे, लक्षात ठेवा लांबी म्हणजे अंतर आणि दोन लांबी दिली आहे त्यांची आपण करून टाकली बेरीज. आता परत बघा ताशी नव्वद किलोमीटर वेगाने, आता वेग बघा, वेग दिला आहे तुम्हाला एकदा नव्वद आणि एकदा दिला आहे पन्नास. ठीक आहे, ताशी नव्वद किलोमीटर वेगाने जाणाऱ्या पाचशे मीटर लांबीची रेल्वे गाडी त्या दिशेने ताशी पन्नास, आता बघा एकच दिशा त्याच दिशेने म्हणजे दोनही रेल्वे ज्या आहे त्या एकच दिशेने जात आहे. ठीक आहे, आणि नेहमी लक्षात ठेवा जेव्हा गाडी एकाच दिशेने जात असेल, ठीक आहे, जेव्हा एकाच दिशेने जात असेल तेव्हा तुम्हाला काय करावं लागेल, त्यांची वजाबाकी करावं लागेल. ठीक आहे, त्यांची काय करावं लागेल मित्रांनो, वजाबाकी करावं लागेल. ठीक आहे, जेव्हा दोन गाड्या आहे, एक गाडी आहे नव्वद किलोमीटर प्रति तास आणि दुसरी गाडी आहे पन्नास किलोमीटर प्रति तास, या दोन्ही गाड्या चालल्या आहे एकाच दिशेने, म्हणजे आपण काय करूया त्यांची वजाबाकी करूया. जेव्हा दोन गाड्या वेगवेगळ्या दिशेने जातात, जेव्हा दोन गाडी म्हणजे एक गाडी या दिशेने चालली, एक गाडी या दिशेने चालली, तर तेव्हा तुम्हाला करावं लागेल त्यांची बेरीज, आणि जेव्हा एका दिशेने जात आहे तेव्हा त्यांची काय करावं लागेल वेगांची वजाबाकी. म्हणजेच येथे वेग जे येत आहे, वेग किती आहे मित्रांनो, नव्वद वजा पन्नास म्हणजे चाळीस किलोमीटर पर अवर हा आहे वेग. तर तुम्हाला किती कालावधीत म्हणजेच तुम्हाला इथे वेळ काढायची आहे. ठीक आहे, वेळ काढायची आहे. मग आपलं सूत्र आहे वेळ बरोबर अंतर भागेला वेग. ठीक आहे, अंतर किती आहे, तर अंतर आहे सातशे, आणि वेग आहे चाळीस. याला गुणा पाच छेद अठरानी, कारण की हे मीटरमध्ये आहे आणि हे किलोमीटरमध्ये आहे, दोनही जे युनिट आहे, दोन्ही जे एकक आहे ते भिन्न आहे. ठीक आहे, मग आपण काय करू मित्रांनो, सातशे गुणेला आता पाच छेद अठराला आपण इथे लिहूया अठरा छेद पाच भागेला चाळीस. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. त्याच्यानंतर सपोज आपण पाचनी जर सत्तरला भाग दिला तर ते येतात सत्तर भागेला पाच म्हणजेच पाच एक पाच उरले दोन शून्य पाच चौक वीस, चौदा पाच सत्तर. ठीक आहे, चौदा पाच सत्तर. आता परत बघा, इथे जर आपण दोननी याला भाग दिला तर इथे येतात सात आणि परत इथे दोन भाग दिला इथे येतात नऊ आणि नवा साती त्रेसष्ट, नवा साती किती त्रेसष्ट आणि नवा साती त्रेसष्ट म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे मित्रांनो, अगदी सोपा प्रश्न आहे. तुम्हाला फक्त हे कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. बघा परत मी सांगतो तुम्हाला, हे जे कॅल्क्युलेशन आहे हे कॅल्क्युलेशन कसं करायचं आणि हे पाचशे अठराने का, कारण की हे जे युनिट आहे लांबी मीटरमध्ये आणि वेग किलोमीटर पर आवरमध्ये दिला आहे, म्हणून आपल्याला तिथे पाचशे अठराने गुणावं लागेल. मग बघा सातशे, आता हा इथे तुम्हाला काय केला किंवा हे तुम्ही इथे डायरेक्टली करू शकता. इथे बघा दोन्ही जर भाग दिला तर इथे येतात नऊ आणि इथे येतात वीस. ठीक आहे, मग काय राहिलं आपल्याकडे सातशे भागीला वीस गुणेला आता नऊ पाच छेद नऊ आहे तर याला आपण नऊ छेद पाच लिहूया. ठीक आहे, नऊ छेद पाच लिहिलं. मग परत बघा हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, याने जर आता आपण दोननं जर याला भाग दिला तर इथे येतात पस्तीस, दोननी जर सत्तरला भाग दिला तर पस्तीस आणि पाच सात पस्तीस आणि नऊ साती त्रेसष्ट, नऊ साती त्रेसष्ट. हे तुम्हाला कॅल्क्युलेशन इझिली म्हणजे हा वेळ वाचत आहे तुमचा अगदी सोप्या याने तुम्हाला, नाहीतर तुम्ही सातशे भागेला वीस कराल मग परत त्याला नऊ भागेला पाच कराल, हे काही आवश्यकता नाही, तिथून तुम्ही जागच्या जागी याला भाग देऊ शकता. ठीक आहे, आणि हेच उदाहरण तुम्हाला आता एवढं वेळ न घालवता तुम्हाला सरळ सरळ काढता येते याचं उत्तर. बघा काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला वेळ काढायची आहे. मग तुम्हाला माहीत आहे वेळ म्हणजेच अंतर भागेला वेग, अंतर भागेला किती वेग. ठीक आहे, मग अंतर किती आहे पाचशे आणि दोनशे सातशे करून टाकायचं, भागेला वेग किती आहे तर वेग दोघांची वजाबाकी करा, नव्वदमधून पन्नास गेल्यास चाळीस आणि याला गुणा पाच छेद अठरानी. ठीक आहे, पाच छेद अठरानी याला गुणा म्हणजेच किती होतात हे, हे होतात सातशे गुणिले अठरा छेद पाच भागिले चाळीस, शून्य आणि शून्य कॅन्सल करून टाका. ठीक आहे, समजा इथे पाचने जर याला भाग दिला तर किती येतात चौदा पाच सत्तर, म्हणजे आता आपल्याकडे किती आहे चौदा गुणिले अठरा भागिले चार. ठीक आहे, जर बे एक बे बे दोन्ही चौदा, बे एक बे बे दोन्ही चार, बे साती चौदा आणि बे एक बे बे नऊ अठरा, नऊ सात त्रेसष्ट सेकंद. ठीक आहे, त्रेसष्ट सेकंद म्हणजेच दोनशे मीटर त्या आगगाडीस किती कालावधी लागत आहे? तर त्या आगगाडीस त्रेसष्ट सेकंद एवढा कालावधी लागत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये एक दोन तीन असे मिश्र रेल्वेवरील उदाहरणे कव्हर केले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.